एक फक्त आपल्या सर्वांना सांगतो की तेवीस तारखेला निकाल लागत होता. सुनील महाराज इकडे. तेवीस तारखेचा निकाल चालू होता आणि दुसऱ्या फेरीमध्ये म्हणजे माणसाचं मन किती मोठं असतं, दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला जशी अपेक्षित मतं मिळायला पाहिजे होती, आघाडी मिळायला पाहिजे असं वाटत होतं, त्यावेळेस बापू साहेबांनी आम्ही ज्यावेळेस एकमेकांशी बोललो तर दुसऱ्या फेरीतच त्यांनी सांगितलं की जो प्रसंग आपल्या समोर आहे, जे चित्र दिसतंय त्याच्यात परत आपण काही काळ थांबू, परंतु दुसऱ्या फेरीपासून स्वतःच्या मनाची तयारी तर केलीच, पण कार्यकर्त्यांना सगळ्यात जास्त बळ आणि धीर जर कोणी दिला असेल तर तो बापूसाहेब भेगडे यांनी दिला. म्हणजे स्वतःचं दुःख बाजूला, ते तर मला निकाल लागल्यापासून प्रत्येक गोष्टी हे करायचं ते करायचं, हे राहिले ते करायचं, म्हणजे त्यांच्या डोक्यात तो काय झालं तो विषयच नाही राहिलेला.